नंदिनी पंढरीनाथ बनसोड. आम्ही अ, न्यू हायस्कूल या शाळेतून आलेलो आहे आणि तुमचा अ, एवढा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल अ, मी तुमचा आभार मानते.
तुमचं नोंद करत चालायचं.
अ, शिक्षण कोणत्या शाळेत झालेलं आहे सर तुमचं?
न्यू हायस्कूल आमठा.
अ, सर, आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की अ, तुम्ही आम्ही ज्या शाळेतून आलो त्या शाळेत तुमचं शिक्षण झालेलं आहे.
आदर्श आई वडील आणि शिक्षण. आवड.
सर, तुम्ही बॉर्डरवर गेल्यावर तुम्हाला पहिल्यांदा बॉर्डरवर गेल्यावर कसं वाटलं?
बॉर्डर म्हणजे त्या वेळेला अंगावरती काटे येतात, पण
सर, तुमची
एक एक पूर्ण उत्तर होऊ द्या, थोडं नंतर विचार.
हिंमत लागते, धैर्य लागतं. हा,
सर, तुमची ट्रेनिंग कुठे झालेली होती?
नाशिकला, हैदराबाद, नाशिक.
सर, तुमच्या जीवनातील अविस्मरणीय स- क्षण कोणता आहे? तुमची परिस्थिती
लढाईचा समजून घ्यायचा, जिवंत आलो समजा.
ती पहिली पोस्टिंग कुठे झाली होती?
पहिली ट्रेनिंग नंतर पंजाबला, फिरोजपूर.
की आमचं स्वप्न असतं का मिलिटरीमध्ये जायचं, तर तीन दल असतात, तर आम्ही मुलींनी कोणता दल निवडला पाहिजे?
ती नेव्ही आणि एअरफोर्स आणि त्र्याण्णवच्या युद्धामध्ये भाग घ्यायचा त्या वेळेला माझं रिटायरमेंट आलेलं होतं, त्यामुळे मला पाठवलं नाही त्यांनी.
सर, तुम्ही कोणत्या पदावर रिटायर झाले?
मी सुभेदार पदावर रिटायर झालो.
सर, अ, ग्रामीण भागातल्या मुलींना शहरात जाता येत नाही ट्रेनिंग द्यायसाठी, तयारी करण्यासाठी, त्याच्यासाठी काय उपाय?
कुठं जायची गरज नाही, तुम्ही घरी राहून तयारी करू शकता. फक्त जिद्द पाहिजे करायची आणि इच्छा पाहिजे.
तेव्हा आपल्या गावामध्ये अ, म्हणजे अ, किती अ, होते व फौज फौज?
लोक होते बा. तुला राम कदम ओळखते का तू? पी आर कदम म्हणून होते ते, नंतर पोलीसमध्ये आले होते, गोडफळे ना. बाकी सचिनचे वडील, मी, आम्ही बरोबरचेच आहे. त्यानंतर हे बाबूराव जाधव, त्र्यंबक मोरे, हे पण असेच मागं पुढे झालेले महिना दोन महिन्याच्या फरकानं. निवडायच्या वेळेला निवडायच्या वेळेला नेमकी तुमच्यासारखाच एक विद्यार्थी होतो, पण एक आवड होती. ती पाचवीमध्ये असताना एक आपले पवार म्हणून मुख्याध्यापक होते आमचे आणि एक महाजन सर म्हणून मुख्याध्यापक होते. तर आता तुम्ही जसे वर्गात बसले असे बसल्याच्या नंतर एखाद्या वेळेस ता मोकळ्या तासामध्ये विचारायचे, बा तुला काय व्हायचं, तुला काय व्हायचं.
काय व्हायचं?
मग कोणी इंजिनियर म्हणायचं, कोणी डॉक्टर म्हणायचं, कोणी शिक्षक म्हणायचं, ते वेगळे वेगळे ज्याचे त्याचे विचार. तर मला विचारायचे, पवार सर एक म्हणून होते, खूप चांगले हुशार होते, आणि ते म्हणायचे, जो शिकला, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे,
हो.
ज्यानं ते पिलं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर शिक्षण घेताना अशा पद्धतीनं घ्यायचं की आपण काहीतरी झालो पाहिजे आणि आपल्याला काहीतरी करायचं, उद्देश ठेवायचा जीवनामध्ये. तर ते विचारायचे की बा तुला काय व्हायचं, तुला काय व्हायचं. मला माझ्याकडे नंबर आला, मला विचारलं, शेवंतराव तुला काय व्हायचं? मी म्हणलं सर मला आर्मीत जायचं. तर म्हणजे फार गोष्ट चांगली आहे. तर त्यावेळेस.